Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वरोरा, भद्रावती येथे दिनांक 8 जुलै 2025 रोजी आमदार करण देवतळे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर व विविध उपक्रम संपन्न. वरोरा, भद्रावती येथे आमदार करण देवतळे मित्र परिवार व शालिनीताई मेघे हॉस्पिटल रिसर्च सेंटर, नागपूर तसेच डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी, नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने वरोरा, भद्रावती विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार करण देवतळे यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धिविनायक मंगल कार्यालय, रेल्वे स्टेशन रोड, वरोरा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसंच भद्रावती येथे मॅरेथॉन स्पर्धा व रुग्णालयात फळवाटप करण्यात आले. वरोरा येथील रक्तदान शिबिरमध्ये अनेक त्यांच्या चाहत्यांनी व युवक नागरिकांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले. तसंच आमदार करण देवतळे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय, वरोरा येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह वरोरा तालुका प्रतिनिधी नागेश्वर निबानकर.